मित्रांनो, आज विधानसभेच्या अधिवेशनामध्ये Ashish shelar साहेबांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात एस आय टी कमिटीची मागणी केली. तर मित्रांनो, नुसती मागणी न करत उपमुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री Devendra fadanvis यांना ही कमिटी नेमण्यासाठी विधानसभेमध्ये आवाहन केले. तर मित्रांनो, आपल्या राजकीय फायद्यासाठी यांनी हे काय वक्तव्य केलेले आहे, तर याचे मी काय विरोध करतो. तर मित्रांनो, यामध्ये जर एस आय टी कमिटी नेमायचीच असेल तर मित्रांनो, आत्तापर्यंत talathi भरतीमध्ये कित्येक गैरप्रकार झाले, पेपरफुटी प्रकरण झाले, त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? आणि जलसंपदा विभागाचा नुकताच घोटाळा, पेपरफुटी प्रकरण जे की अमरावती येथे झालेलं आहे, टी सी एस मार्फत ही पेपर प्र प्रक्रिया पार पडलेली आहे. तर त्यावेळेस तुमचं काय एस आय टी कमिटी नेमण्यासाठीचं जे आव्हान आहे किंवा मागणी आहे ते कुठं गेलेली होती? त्याचबरोबर इतर परीक्षामध्ये सुद्धा पेपर फुटीचं प्रकरण असो किंवा असे घोटाळे, दलाली अशा प्रकारचे जे चुकीचे प्रकार चाललेले आहेत, गैरप्रकार, त्यावेळेस तुमची कुठं मागणी कुठं गेलेली होती? Ashish shelar साहेबांची ही मागणी अनैतिक असून याचं मी मी काय विरोध करतो. तर मित्रांनो, या विरोधात आपण सुद्धा काही बोलायला पाहिजे. आत्ताच आपला आणखीसुद्धा वेळ गेलेला नाही, त्यामुळे आणखी आपल्याला वेळ आहे, त्यामुळे सावध व्हा. आणखी अशी जी मागणी करतात विधानसभेमध्ये तर त्यांचं हे खंडन करायलाच हवं आपण. आणि मित्रांनो, या गैरप्रकाराबद्दल शासनाने कसलीच दखल घेतलेली नाही आणि talathi भरती असो, जलसंपदा विभागाची भरती असो किंवा वनरक्षक असो, Police bharti असो, अशा बऱ्याच परीक्षेमध्ये घोटाळे हे होत आहेत. आत्तापर्यंत विधानसभेमध्ये स्पेशल कधीच म्हटलेलं नाही की एस आय टी कमिटी नेमा, तर मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात एस आय टी कमिटी नेमण्यासाठी हे आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, जर हेच जर त्यांनी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाजूनी बोलत त्यांनी जर एस आय टी कमिटीची मागणी केली असती तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे एक निवेदन दिल्यासारखे होते. तर त्यांनी न करता तर मराठा आरक्षणाच्या विरोधात त्यांनी एक पाऊल उचलल्यासारखं असं मला वाटते. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे स्पर्धा परीक्षेच्या तयारी करताना विद्यार्थ्यांचे आयुष्य बरबाद झाले, काही विद्यार्थी हे काय एजबार झालेले आहेत, तरीसुद्धा विद्यार्थी अभ्यास करत आहेत, अशा प्रकारचे गैरप्रकार महाराष्ट्रामध्ये चाललेले असताना यांनी एस आय टी कमिटी ते पण मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात मागताना त्यांना याबद्दल थोडं थोडासा विचार यायला हवे. जर विद्यार्थ्याच्या बाजूनं जर एस आय टी कमिटी नेमली असती तर आत्तापर्यंत हा निकाल लागायला हवा होता, जे की गैरप्रकार चाललेले आहेत पेपरफुटी प्रकरण. मित्रांनो, आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.